अरे पोरगीच आहे ना आमची, आता शाळा शिकायची, नोकरीवाला नवरा पाहिजे, काम नको करायला, काय नको ना अभ्यासाच्या नावाने ते बोंब बोंब. काय करत काय या पोरीचं. तिला आहे ना एक चांगलं स्थळ बघतो, लग्नच करून टाकतो इथे. त्याच्याशिवाय नाही पोरगी जागेच नाही. होय ना.
का मामा?
कसं काय झालं?
मामी कुठे? हो मामी इकडे या.
काय चाललंय तिचं काम आता?
हा?
बायाच्या जातीला तर काही ना काही काही ना काही काही ना काही बारीक तरी काय आला
लय दिवसांनी इकडं कसं काय
काय नाही आलो.
असेल फिरत फिरत जोडीदाराकडे आला असेल कुठं, मग आला इकडे तिकडे.
खुशी आली ना?
हा खुशी आली ना, काय काम होतं?
नाही यार, कुठे इकडे की
खुशी इकडे आता लय दिवसात ना आलाय म्हणून
हसायला काय झालं?
हा ना,
हसल्या ना, हसायला काय झालं मग? तुला आल्या रडाव का काय मग?
हं?
रडायला काय?
हसायला नाही, वेगळंच काहीतरी वाटलं, कोण पाहुणा आलाय बाबा आपल्या घरी म्हणून हसायला आलं.
असं
काय चाललंय बा? कधी आली? बाहेर होती ना शाळेला?
हा काल झाली.
हा हा होय.
ते साहेब व्हायचे मग ती आता कावा व्हायचे साहेब.
3-4 दिवस झाले आले.
माझा विचार यायला लागला लग्न करावं असं.
मग कर ना.
आई कशाला खरं सांगत बसली.
मामा मामी.
अर
अरे अरे आज काय दोघं नवलाचे बाबा दोघं आले.
का संगती झाले ते दोघं ठरून तर नाही झाले.
हा
नाही नाही नाही, ती जरा तुमची आठवण आली मला म्हणून आलो.
मावशीने फोन केलता का तुला?
म्हणलं चला मामा मामी. मामी तुमची तितकी आठवण येते मला की सांगूच शकत नाही माहिती का.
मावशीने फोन केलता वाटतंय.
माझी येते काय बाई?
मग मामाची मामीची मग
होय बादशाला मामाची नाही येत, मामीची लय आठवण येते.
हा मग मग मामी
आला मग काय
बरं बरं आहेत का ताई? बरं आहेत का?
आले भारी.
हा मी बरी आहे.
तुम्ही कसे आहेत ते सांगा. मम्मी तर काय, मम्मी बरीच आहे.
हा भाऊ बरे आहेत का?
तुझं काय कुठपर्यंत झालं शाळेत?
चालूच आहे कॉलेज आता.
नोकरी लागण्यासारखं आहे का काय?
हा
ते कॉलेजच्या पाठीमागे जातो, कॉलेजमध्ये नाही जात.
नाही मग दोन ते सारखेच आहेत म्हणे दोघं बी.
हा, बघा जोडच लागते आमची म्हण, इशेच नाही.
नुसती शाळा शिकायची म्हणजे काम नको म्हणून असला कार्यक्रम नाही यांचा, दुसरं काय नाही.
तर मी निघाव का आता काय?
काय यार, तू कधी आला?
अरे बस की आता आलाय तर
अरे तुझ्याकडे लक्षच गेलं नाही माझं. आयला काय का यो आलाय वय.
भेट भेट की जरा, तू भेटलंच काय?
कधी आलाय तू? कस काय, बरं आहे ना भाऊ तुझं मग?
आता चालेल बाबा. हा बरं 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 बरं.
आईला चांगलं आहे बाबा.
भाऊ भाऊ विचार केला आज.
काय करू?
काय करू म्हणजे आता तुम्ही आले बघा, आता बसा चहा पाणी करते
बस बस की बस की.
ते मावशीने सांगितलं वाटतंय फोन करून असं हे
जेवायचं.
काय
नाही मावशीचा फोन
आता ती कशाला फोन करील?
मावशी कशाला फोन करते? कॉलेजला होतो, अशी मामा मामीची आठवण आली, आलो गाठ घ्यायला. त्यात काय माझं काय तुमच्या आणि काय माझं काय तुझ्या आणि काय?
इतके इतके दिवस मी तिकडं कॉलेजला होते, तुम्ही दोघांनी गाठ भेट नसेल घेतली.
मी तुला फोन करीत नव्हतो.
नाही ना अगं किती दिवस झाले एकदा ना आले आणि आज बघ दोघं संगती झाले.
अहो मामी, तुमची गाठ नाही घेतली तरी तुमच्या पोरीला रोज फोन करायचं मी जीवली का?
अरे अरे मग तिनेच फोन केला काय ना मग आता मी आले म्हणून गावाकडे नाही
होय ग.
काय मला काय माहिती कसं काय आले.
मग कस काय आले?
मी सांगितलं होतं फक्त मी 2-3 दिवसांनी जाणार आहे बाबा, एवढंच सांगितलं होतं.
मग ह्यो कस काय आला आज इथं?
मला ध्यान झालं मामाचं.
असं.
पहिल्यापासून मामा जवळच आहे का नाही माझ्या?
नाही नाही, बरे बरे बरे, येत जा बाबा.
हा?
आता मित्र नाहीत का इथं शेजारी?
बरं बरी आहे का ताई?
त्यांनी सांगितलं असं.
बरी आहे ना?
एकदम मस्त,
काय मग कसं चाललंय शेतात, काय आहे?
सगळं चांगलं आहे, चांगलं आहे.
हा, कामधंदा कसं चाललंय?
एकदम मस्त.
हा, मग आईला आणायचं होतं ना.
ह्यो कवा काम धंदा बघतो, याची नोकरी जाय तिकडे, साहेब झाला तो, त्याच्यामुळे आता ते काय.
अहो बघतोय
तुमचं काय कुजबूज चाललंय?
कुठे काय तेव्हा ती तिसरी तो कशी आली काय आली असं विचारत होतो.
बस नाही आली बस.
बरं मग तुझं शिक्षणाचं कुठपर्यंत काय, नोकरी पाण्याचं बघितलं का नाही? आता याला नोकरी लागली, त्याला नोकरी लागली ना.
चालू आहे आता नोकरी. कुणाला?
मी झाले, मला बोलवलंय बॉर्डरला.
ए, नोकरी तुला लागली होय?
मग
हा जाणार आहे आता, तो जॉईन होणार आहे.
मी ऐक परीक्षा दिलती ना, ऐका ना, परीक्षा दिलती आणि तिकडून राजस्थानला होणार होतो मी.
कशाला?
आर्मी लेटर आलंय.
आर्मीत जाणार आहे?
हो आलंय रे लेटर आता.
तुला काय त्या दिवशी म्हणला कुठे शाळेत घंटा वाजवायच्या कामाला जातोय, किती बात
नाही नाही नाही,
अरे काय मला काय कळलं तुमचं, ते तुम्हाला म्हणलं होतं तिकडे जायचंय.
हाणतंय शाळेत. त्या दिवशी म्हणला शाळेत, मी शाळेत पोरांची घंटा वाजवायला.
हो का तुम्हाला खोटं वाटतं ही बघा.
आणि ती शाळा सुटायला ना.
हो तुम्हाला कळतं ना, वाचता येतं ना तुम्हाला.
मग
हे वाचा काय, इंडियन आर्मी
अरे हा की
हो नाही
इन्व्हिटेशन.
रे,
लेट राहिलं
हा मी खोटं नाही बोलणार कधी.
म्हणजे मिलिटरी शाळेची घंटा का?
आयफोन अगोदरच.
कोण
मिलिटरी शाळेत
मग त्याच्या घरची परिस्थिती चांगली आहे ना त्याला, ते काय
किती मला
ते काय ऐकता मामी त्याचे?
काय.
आणि मी काय कमी आहे काय मामा? त्याच्या आयफोन वर आणि त्या लेटर वर जाऊ नका बरं का, ही याच्यासाठी कराय बसतोय
का?
अर
हा
मग.
अय काय भानगड आहे?
काय ग,
मला काय माहिती.
आणि ही पण म्हणजे आयफोन आहे त्या.
अरे लो.
आयफोन तुझा ना, त्याचं ना?
ते एवढे एवढ्याशा बटनाचं नाही तसलं, ती
हा
हा नाही रे, ते बाहेरीतलं दिसतंय काहीतरी.
बटन दाबायची होत ते.
बघू बरं कसं ते.
कुणाचं तरी आणलाय उचलून.
कसं?
त्याच्यावर हाय बाई ऍपल वाणी.
हे फोटो बघा, माझा फोटो आहे का नाही?
हो
हा ना, लहानपणीच.
आहे का नाही?
आहे ना आहे ना, दुसरं.
हा लहानपणीच.
मी दाखवू का त्याच्यावर माझा फोटो लावून? एक मिनिटात फोटो लावू शकतो माझा त्याच्यावर.
हा
मला काय म्हणायचंय, तुम्ही काय शब्द दिलता माझ्या आईला?
काय आता काय बा.
काय
अरे हो पण आता
सांगा सांगा.
आता शब्द दिला होता, शब्दाचं काय?
झालं तर लहानपणी माणूस म्हणतो बा तुला पोरगी देईन, अमुक कर, तुझं लेकरू चांगलं दिसते.
आयो
आता ते आता
पण बाबा बाबा मला ह्या जिपऱ्या संग नाही लग्न करायचं, त्याच्या संग नाही करायचं.
दाखवली का अवकात दाखवली? हा? आयो
अरे
अरे
अरे तुला कोण म्हणलं लग्न कर म्हणून?
आणि रोज काय मग बोलत होती माझ्या
नाही नाही, पण तुला म्हणतोय कोण लग्न करायचं?
आयुष्य पण
हे बाबा मी कसं करताय मग?
ते मी आम्ही
मी तर काही बोललोच नाही.
मामी.
ठरवायचं, आम्ही ठरवायचं.
अ मामी, तुमची पोरगी मला रोज फोनवर बोलायची माहिती, कॉलेजला होतं.
अय काय
मग फोनवर बोलला म्हणून काय झालं?
अयो
आणि आता तू आत्याचं पोरग म्हणलं मग बोलत असेल,
भावा संग बी फोनवर बोलतात.
अयो
त्यात काय एवढं? आते भाऊ संग बोलत नाही होय.
कोण? अहो मग ए भाव म्हणून नको मुस्कारात लावीन.
तू माझा भाऊ आहे म्हणून मी बोल.
आत्याच्या पोराला भाऊ म्हणतात का?
मग.
आते भाऊ म्हणतात ना.
नाही नाही, आत्याचा पोरगा नवरा असतो.
तुझ्या अरे अवघड
आणि हे बघा,
बघा
झालं.
तुम्ही दोघं भांडू नका.
मी भांडतच नाही.
हा
द्यायचं तर त्यांना देऊ नका, माझं मी बघन. सर्व्हिसला लागलोय, मला हसत मागं लागते. म्हणलं चला शब्द टाकावा, परत डोक्याला ताप नाही.
ए चले आला हसत मागे लागणारा.
ए शांत बस.
हा
मी काय म्हणते, याला दिली पोरगी तर ही बहीण तुमची नाराज होईल, याला दिली पोरगी तर याची मम्मी नाराज होईल.
मग काय ते ती नाराज व्हायची.
माझं म्हणणं आहे दोघांना पोरगी देऊ नका, आपण इथं दुसरीकडे बघू.
माझ्या आईचा हिस्सा द्या मला, पोरगीच नको तुमची.
अरे आता बघा तमाशा.
माझं नको बाबा, मला काय नको.
कसं रे आता हे?
आपल्याला काहीच नको.
माझी आईचा हिस्सा द्या, इथंच द्या, नाही तर पोरगी द्या, काही देता बोला.
अरे पण ते तुझ्या आईंना भांडायला मागायला तू कुठून आला?
आई आई माझी म्हणली मामा पोरगी देणार, पण आता मला तुमचं रूप कळालंय की तुम्ही मला पोरगी देणार नाही, माझ्या आईचा हिस्सा द्या.
आता बघ रे तमाशे.
बघा आता, सांगा आता तुम्हीच काहीतरी.
अरे आगाऊच पोरग यायला काही आईच्या
हा का?
जाऊ का मी?
आई यायच्या अगोदर यायचं हे लगेच वाटप करायला निघाला.
ए जाऊ का? तुला बी पोरगी नाही.
अरे अरे पण
मला नको, मला नको, मला लग्न मला नाही घ्यायचा,
कुणाला हिस्सा घे, हिस्सा घे.
अरे गपके, हिस्सा घे म्हणजे काय?
मला नाही घ्यायचा,
तुझ्या आईने आलं पाहिजे इथे हिस्सा मागायला.
मला हाय इथलंय झालं मामा, मी जातो, जाऊ दे, कुठं नाही लागता माझं, मी जातो.
अरे थांब की नाही, अरे समजून सांगा रे याला, याला समजून.
नाही नाही, मी नाही येणार, तुम्ही बघा बुवा.
पण बाबा मधी आत्या दोन्ही आलत्या तेव्हा सह्या दिल्या आणि ही मधीच कुठे हिस्सा मागतोय.
मी जातो, जाऊ दे.
असं काय
हा खरं, अरे तुझ्या आईने सही दिली, तू कुठे हिस्से
अरे हा, ते
दिली असन मला माहित नाही, मी कोर्टात
मागायला निघाला?
तुझ्या आईला काय पाहिजे नाही.
जाईन, सगळीकडे धिंगाणा करीन, पण माझ्या आईचा हिस्सा घेईन. तुमच्या माहिती सांगतो,
आता बाई हे काय आता
अरे यार हे
एक तर पोरगी
डोक्याला ताप आहे.
लय ऐक ऐक ऐक, थांब अरे तिला विचारतो, समजून सांगतो, तू एवढा लगेच राडा
द्या नाही तर हिस्सा द्या. ए तुला माझ्यासोबत लग्न नाही करायचं?
ए चल पळ जिपऱ्या.
अरे त्याला थोडस गोडीत घे की,
मला जिप्र्या म्हणती
ए बाई धिंगाणा करण जरा गोडीत बोल त्याला, उगाच
गोडीत घे जरा.
अरे दादा
लोकांना तमाशा.
दादा.
मला नाही करायचं तुझ्या संग लग्न.
दादा म्हणले आता गळा दाबीन.
काय करा
दादा म्हणू नको, आहो म्हण, आहो.
ए चल बाय.
मामा सांगा राव तिला.
काय बा आता ती पोरगी.
ए मुस्कडी ना मी आता तुला, लय झालं तुझी नाटकं आता.
अरे हो, अरे अरे
मला बी येतं.
अरे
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 मला.
ए
अरे बाबा,
अरे अरे थांब थांब थांब, अरे एवढं
ए
तुझं काय लावलंय का लग्न?
लगेच जोरात.
काय नखरे करते तू पण?
कसलं बी बोंबालताय मग इथे येऊन कालवा करताय.
अरे पण आता झालं म्हणतोय लेकरू काय.
मामी मामी तुमच्या माहिती सांगतो तिघाच्या बिया आईला घेऊन येईन, तुम्हाला कपाळाला माती लावा ठेवणार नाही.
अरे कशाला, अरे बघ आता,
हा एकच सांगतो. ए आणि तुम्हाला इथलं सुद्धा बाहेर काढीन घरात.
ए, ए,
ए
अरे तू गप ना, ए पोरी शांत बस ना तू, आम्ही आहे ना मोठे बोलायला.
ए, शांत बस.
अरे त्याची आई बी अशी डांबरट याच्यासारखी कुठं बसते तमाशा करीत, तारीफ शेजारी पाजारी म्हणते काय चाललं बा यांचा तमाशा.
झिंजे उपटून ठेवीन माझ्या
मध्ये
बरं एक काम कर,
आईला.
आत्याने सही दिलेली.
आईला घेऊन ये तुझ्या, मग तुझ्या आई संग आम्ही बोलतो आणि मग काय
हा
ए आई
निर्णय ते देतो.
अरे ते आई तर घर डोक्यावर घेईन त्याची, त्याची आई काय आता काही.
बी मला जन्म नको, मला पोरगी पाहिजे, पोरगी
मग काय करायचं ठरवलं तुम्ही?
ए ऐक ऐक, जाऊ दे, चांगलं लेकरू आहे काय.
पाहिजे, पोरगी.
ए मी नाही करणार ती शाळा कॉलेज मागे जाते, कॉलेज मध्ये नाही जात ती, त्याला काय येत नाही.
आणि तू काय कॉलेजच्या पुढे जाते काय? कॉलेजच्याच मागे जाती.
ए, गप आहे चल, तुला काय येत आहे?
हा मी दिलेलं तुला सगळं गोड लागलं आणि आता लग्नाला म्हणतोय जिपरा दिसतो मी तुला, होय रे? हा गुलू गुलू बोलत होय.
ए गप जिपऱ्या कुत्र्या.
तुमच्या माहिती आईला घेऊन येणार मी.
बर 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 बरं बरं ठीक आहे, चालतंय, ये
ए जा चल,
हा ए आईला घेऊन येणार.
आईला घेऊन ये जा.
ए जा जा,
हा ये.
आणि तू लग्न नाही करीत, तुझ्या नाकावर टिकून लग्न करणार. आपल्यात पण तेवढा दम आहे, सांगतो तुला.
हा ए जा जा.
जाऊतोच तुला, थांब.
ते पोरग एक पट आणि पोरगी दुप्पट, काय म्हणावं आणि बोलावं.
अरे देवा, अहो, काय कशाला या पोराला पोरगी देते?
ते त्याची आई
बाबा ह्याच्यापेक्षा आहे ना ती पहिलं तरी चांगलं आहे, ती मोठ.
हा ते लागले का नोकरीला पण नक्की जे दाखवत होतो बा मोबाईल मध्ये ते लागले कामाला अमुक तमुक.
मग त्याच्याकडे आयफोन आहे, बघ की त्याच्याकडं
बरं त्याची शेतीवाडी चांगली आहे.
मला काय म्हणायचंय, त्याला द्या पहिले, त्याला याला देऊ नका, ह्याच्या
शेतीबाडी आहे, सगळं आहे.
हा याची आई लय डांबरट आहे.
आईचा अजून तुफान आहे.
अरे
हा माझं ते जण हिचं तर पटायचंच नाही.
मला उद्या काय केलं म्हणजे?
पलीकडे गेलं का ते जाताना पाहिलं मी.
गेलं.
हा बरं, काय ठरलंय तुमचं?
तुलाच द्यायची बाबा पोरगी, पण हे बघ लय ना कांगा वांगा करायचा नाही,
तू तरी जुळून घेशील नाही, तू बस भांडण करते संग.
नाही नाही नाही, आपलं तुम्हाला माहिती आहे, मी बोललो का जास्त काय आपल्याला आवडत नाही तसं.
लय कांगा वांगा करू नको. उद्याच्या उद्या आपण लग्न लावून देऊ ते यायच्या आत.
हा
आणि तुझ्या बरोबर नाही, इथं नको ठेवू तिला तिकडं. नाही नाही, लग्न
चल बाबा,
आता लगेच कुठं
झाल्या काय म्हणा,
मला वाटलं आता ते येईन मग परत
तुला लय उतावळा नवरा आणि गुडघ्याला
लग्न
गेल्यावर की मग काय
बाशिंग.
झालं तुला राजस्थानला जायचे ना,
करायचं? ते आल्यावर काय करायचं सांगा बरं मग.
ते काय लगेच येत नाही.
ते कुठलं लगेच यायचं. त्याची आई कुठतरी वारीला गेलेली, ती आल्यावर मग येईन 2 दिवसांनी, तोवर काय
ते काय
चला उरकून टाका, येतो मी. हा पुढे येऊ नका.
सांगतोय बापाला म्हणून मी ठरून आलोय, मामाला संग बोललोय म्हणायचं. आणि मला तू सांग तुझ्या अय आणि काय देणार घेणार ना नुसती
ताईला आणि ह्यांना सांग,
नको मला, आम्हाला तुम्हाला सर्व्हिसला लागलोय मी, मला पैसे लाग
पोरगी ना तुझी आई परत म्हणायची ते एवढंच पैसे पाहिजे, सोनच पाहिजे, तमुक पाहिजे.
काहीच नको मला. चला तुम्ही जाऊ दे, मग ती यायची आत नका डोक्यात ताप नका करू राव, तुम्ही लय टाइम करता.
जा जा तू तयारीला लाग, जा जा, लय नका टाइमपास करू, तयारीला लागा. हा
हा चालतंय, चला
बस का आता?
आता तर ठीक आहे ना, मोबाईलवर तर नाही नुसती खुश झाली. आणि नाही तर मग काय सांगायचे लेकरं कशाला खुश झाली.
त्यो 1.5 लाखाचा मोबाईल आहे त्यो.
आजकालच काय खरं नाही. असू दे बाई 1.5 लाखाचा, पण हे व्याप करू नको.
अरे 1.5 लाखाच्या मोबाईलने पोट भरण का? शेतीवाडी काहीतरी धंदा नोकरी भानगडी सगळं असावं लागतं.
आहे ना, आहे ना त्याला. आणि जर झालं नोकरी जर नाही त्याला हा लागली तर काय करता येईल? एखादा शेतीचा तुकडा विकता येईल ना पुन्हा.
शेतीवाडी आहे घरी, इकून नाही पिकून खा.
विकायचं नाही.
काय काय असली थोबड आणली पाहिजे.
हे ही एक डोकाची मेंटल आहे.
करान खा ना का इकायच, इकून इकून कवर खाता
मग आम्हालाच राबावं लागल ना.
मग काय झालं, कष्ट केल्याशिवाय फळ नाही भेटत.
घरी बसून काय.
अयो, ही भुताड काय आलं परत?
हे का तू कशाला, तू गेला नाही बाई?
म्हणजे मला इथनं कटिवलं आणि त्याला दिलं काय?
अरे कोण म्हणलं त्याला दिले तू बहिणी
जमीन माझी आहे.
ए चल पळ ए चल
आता कसला तमाशा.
घे बाई.
अरे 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 हो काय म्हणावं त्या
ए,
चल निघ म्हणते ना
पोरी.
ए मी चालले. ह्याच्यापाशी नाही कोण थांबायला मोकळं.
मामा,
अरे तुला दुसरी पोरगी बघतो एखादी चांगली, तुझं लग्न करून देतो, काय लढण करतो तू?
मला हीच पाहिजे, हीच पाहिजे, आधी सांगतो.
अरे बघतो ना दुसरी पोरगी एखादी.
काय करायचं? अरे त्यापेक्षा ऐक बरं बरं, ऐक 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 ना, ऐक ना, ए
मान्य आहे ते गुबडावानी दिसती.
आता ऐक तू काय म्हणतो ती गुबडावून दिसते
पोर ऐक ना, माझ्या बहिणीची पोरगी, माझ्या बहिणीची पोरगी आहे हिच्या, माझ्या बहिणीची पोरगी.
कुणाच्या? तुमच्या बहिणीला नाही, मला तीच पाहिजे.
याच्यापेक्षा दिसाय चांगली.
अरे हिच्यापेक्षा चांगली दिसायला, शिकलेली आहे.
काय म्हणा
पाहिजे तर हीच गुबडीन पाहिजे मला. जिपराट म्हणली ती. आता तुम्हाला धावतो मी काय आहे तुमच्या सगळ्यांना आता सांगतो मामा, तुम्हाला दोघाला नाही ना कडी खडी फोडायला लावली त्या आईला बोललो
अरे आता बरा तमाशा आहे काय. अरे तुझ्या आईला
सांगून ठेवतो.
आता याच्या आई बापाच्या पाया पडावं लागेल जाऊन, तवा ही पिसळ जरा गार होईल, नाही तर ही ना आपल्या माग तमाशा नाही होऊन द्यायचं लग्न.
देवा यांना लग्नच होऊ द्यायचं नाही. हा ते त्या तुमच्या बहिणीकडे चला बाय.
तुझ्या बहिणीला विचार, ती पोरगी याच्या गळ्यात घालून.
माझी बहीण अहो मी म्हणलं होतं ना एकदा तयार आहे द्यायला ते.
हा मग जाऊ दे, तिला विचार, हे दोन्ही लग्न नाही एकदाच लावून टाकू.
हा तुमच्या बहिणीकडे चला बाई आधी, हे मिटवून टाकू, नाही ते पोरग लग्न होऊ द्यायचं नाही, तसंच राहायचं.
चल नाही नाही ही दोन पोरं, ही आपली काठी आणि तुझ्या बहिणीची पोरगी एका
हा एका मांडवातच.
चला ना उरकान राव तुम्ही, चला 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 चला, तुम्ही ऐका राव, ऐका, चला माझ्याकडे चला, तुम्हाला सोडून.
आईला तर काय आम.
पोरगी कुठे?